दरवाजा उघडतोय ना बोलतोय ना काय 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 काय

फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून आदरणीय छत्रपती श शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे संताप प्रचंड आहे राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेलं नाही फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे फक्त इव्हेंट करायचं आहे या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतं हे दुर्दैव आहे तर तर पी डब्ल्यू डी विभाग आता नेव्हीकडे आम्ही आधीच कल्पना दिली होती म्हटलं त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असं म्हणते एकमेकांवर कडे बोर्ड दाखवलं जात आता सुद्धा एक ट्विट केलेलं आहे की नेव्हीला या ठिकाणी माहिती घेतलेली माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण की देशामध्ये आपल्या नेव्हीचा एक वेगळा इतिहास आहे आय एन एस विक्रांत असेल असे अनेक विमानवाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे मला वाटते नेवीनं आर एफ पी काढला आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं कारण की शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही नेव्हीचं हे काम नाही नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते परंतु आपट्यांना कुणी सांगितलं नेवीला की आपट्यांनाच काम द्या हे या ठिकाणी महत्वाचं आहे कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं अगदी रामसुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये ज्याने अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या के केलेल्या अशा व्यक्तिमत्त्वाला का बोलवलं गेलं नाही असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला चूक झाली आहे चूक मा चूक मान्य करा नेव्हीवर ढकलू नका नेव्हीला एक लिगसी आहे नेव्हीला एक इतिहास आहे इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेव्ही या ठिकाणी करते त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे नेव्हीला काय माहीत होतं काय आपटे त्यांनी आर एफ पी काढला किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली जो आर एफ पी आला आता वायरल वा, झालेला आहे आता डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं आर एफ पी हा लगेच व्हायरल कसा होतो ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन या ठिकाणी करतं या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे किंबोना राजीनामा दिला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळीने केलेलं आहे पुढे काय भूमिका असेल काँग्रेस नाही काँग्रेस म्हणून आमची इच्छाच आहे की पूर्णाकृती पुतळा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जावा सगळ्या नियमाचं पालन करून उभा राहावा आणि कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल की तो महाविकास आघाडीनंच पूर्ण करा उद्याच्या भविष्याकाची जबाबदारी महाविकास आघाडी म्हणून आमच्यावरच असेल की भव्य दिव्य स्मारक जे समुद्राला या ठिकाणी सामोरा जाईल अशा पद्धतीचं स्मारक निश्चितपणे आम्ही बघू